तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
भीषण अपघात, पुलावरून कार कोसळून 5 ठार 6 जखमी. नांदेडमध्ये भरधाव कार पुलावरून कोसळली. वाढदिवस साजरा करून घरी परतत असताना 5 जणांचा जागीच मृत्यू. भोकर उमरी महामार्गावरील ही घटना आहे. नांदेडमधील भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने नांदेडमध्ये शोककळा पसरली आहे. वाढदिवस साजरा करून परतत असताना या कुटुंबावर काळाने घाला घातला आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यामध्ये हा अपघात घडून आला. भोकर उमरी महामार्गावरील ओगाडी पुलावरून ब्रिजा गाडी कोसळली. मध्यरात्री हा अपघात घडल्याची माहिती समोर येत आहे. मयत आणि जखमी सर्वजण भोकर रेणापूर येथील रहिवासी आहेत. भालेराव आणि गायकवाड कुटुंब मजुरीसाठी तेलंगणा राज्यातील नवी पेठ येथे राहतात. भोकर येथे नातेवाईकाच्या मुलीचा वाढदिवस असल्याने सर्वजण भोकर येथे आले होते. कार्यक्रम आटोपून परत तेलंगणाला जात असताना वाघोली पुलावरून त्यांची गाडी कोसळली. तिघांचा जागेवर तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृतामध्ये 3 महिला व 2 लहान मुलांचा समावेश आहे. 6 जखमींवर उपचार सुरू आहेत. भोकर तालुक्यातील रेणापूर येथील भालेराव कुटुंब हे वने नवी पेठ येथे वीटभट्टीच्या कामाला होते. भालेराव कुटुंब भोकर शहरातील शेख फरीद येथे संतोष भालेराव यांच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवस साजरा करण्यासाठी गुरुवारी गेले होते. वाढदिवस साजरा करून रात्रीच्या वेळी ते ब्रिजा गाडीने 11 जण वडेल येथे परतत असताना त्याचवेळी उमरी रस्त्यावरील मोगाली शिवारात त्यांचं वाहन पुलावरून खाली कोसळलं. या अपघातात सविता श्याम भालेराव वय वर्ष 25, रेखा परमेश्वर भालेराव वय वर्ष 30, अंजनाबाई ज्ञानेश्वर भालेराव वय वर्ष 3, वर्ष प्रीती परमेश्वर भालेराव वय वर्ष 18 आणि सुशील मारुतीराव गायकवाड वय वर्ष 7 अशी मृतांची नावे आहेत. दत्ता ज्ञानेश्वर भालेराव वय वर्ष 8, प्रितेश परमेश्वर भालेराव वय वर्ष 8, शुभम परमेश्वर भालेराव वय वर्ष 7, श्याम तुकाराम भालेराव वय वर्ष 35 आणि ज्ञानेश्वर तुकाराम भालेराव वय वर्ष 28 परमेश्वर तुकाराम भालेराव वय वर्ष 28, श्रीकांत जखमी झाले आहेत. जखमींना नांदेडला उपचारासाठी हलवण्यात आले आहे, तर काही जखमींवर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.